नमस्कार मैत्रिणींनो, कसे आहात सगळे? सगळे मजेत आहेत ना? तर आता सकाळचे साडे अकरा वाजले आणि नेहमीप्रमाणे सकाळी लवकर उठून डब्बा, जेवण, कपडे, भांडी, लादी जी काही आपली सर्व सकाळची कामं असतात ती सर्व आवरून झाली आणि शेवटी आंघोळ केली. आंघोळ झाल्याच्या नंतर नेहमीप्रमाणे मी माझे जे तिन्ही मशीन आहेत त्यांची मी पूजा करून घेत असते, कारण की त्याच्यातून मला रोजगार उपलब्ध होतो. आणि आता साडे अकरा होऊन गेलेत आणि मी काल सकाळी जे मला म्हणजे आज जेवढं मला काम करायचं आहे माझे शिलाईचं, तर त्याच्यातले मी आठ ब्लाऊज आहे, ते आठही ब्लाऊजचे अस्तरचे मी सर्वात आधी प्रेस करून घेतले, कारण की लाईटीचा भरोसा नाही, लाईट कधीही जाते म्हणून मी प्रेस करून ठेवले. आणि इथे जे मेन फॅब्रिक आहे ते काढून ठेवले. तर हे दोन एका कस्टमरचे, हे दोन दुसऱ्या कस्टमरचे, याच्यात चार ब्लाऊज आहेत. असे टोटल आठ ब्लाऊज आज कटिंग करायचे. आणि त्यानंतर हा एक ब्लाऊज आहे जो मी काल संध्याकाळी कटिंग केला होता आणि हा एक ब्लाऊज आहे तोही मी कटिंग करून ठेवला होता काल, तो हा आज मला स्टिच करायचे आणि त्यानंतर हे आठ ब्लाऊज कटिंग करायचे. तर बघू आजच्या दिवसात किती ब्लाऊज कटिंग होतात. आणि सानू शाळेत गेली आहे तर तिला आणायचा टाईम झाला आहे, ती सकाळी जाते तर तिचं आता सुटायची वेळ झाली, तर मी सानूला शाळेतून घेऊन येते. तर आताच सानूला स्कूलमध्ये घेऊन आली आणि जवळजवळ दीड वाजले तिला घेऊन येता येता. सानूने बघा काय येताना रोज ती काही ना काही खायला घेते, ते काही घेतले दाखव. तिने हा केक घेतले. तर आता आम्ही फ्रेश होतो आणि नंतर जे काही ब्लाऊज आहे ते कटिंग करून घेते. तर सर्वात आधी कपडे वगैरे चेंज करते सानूचे आणि जेवण वगैरे करून घेते. मग त्याच्यानंतर माझा जो डेलीचा काम आहे शिलाईचा ते करायला बसणार आहे. तर सानूचं आणि माझं आत्ताच जेवण झालं, जेवण वगैरे केलं, काही भांडी वगैरे होती ती घासली आणि आता जे माझं काम आहे ते मी करायला बसले. तर सर्वात आधी इथे हा जो ब्लाऊज मी काढून ठेवले हा स्टिच करणार आहे. याला बॅक नेकला डिझाईन आहे आणि पफ स्लीव्ज आहे. सानू बोलू नको ना. आणि इथे आहे ना हे जे ब्लाऊज आहेत हे आज कटिंग करायचे. तर मी दिवसभरात कोणते ब्लाऊज शिवायचे, कोणते कटिंग करायचे ते सर्व सकाळीच काढून ठेवते, तर त्यानुसार मी हे काढून ठेवले. आणि ते मगाशी व्हिडिओमध्ये दिसले नाही, तर हे बघा हे एवढे असतं मी प्रेस करून ठेवलेत. एक दोन तीन चार पाच सहा आणि हा सात, तर असे सात अस्तर प्रेस करून ठेवलेत.
तर आजच्या दिवसाचा टार्गेट आहे का जेवढे ब्लाऊज मी काढले ते कटिंग करायचे आणि उद्या मग ते स्टिच करणार आहे. तर सर्वात आधी हा शिवून घेणार आहे. ॲक्च्युली तीन वाजत आले आहे आणि तीन वाजता एक ताई येतात माझ्याकडे ब्लाऊज शिकायला. तर त्यांना आहे ना प्रिन्स कट कटोरी मी जी स्टिच करते माझी पद्धत खूप आवडते, कारण की आधी त्यांच्या बहिणीने माझ्याकडून शिवून घेतलं होतं, तर त्यांना एवढं आवडलं ना, ब्लाऊज खूप आवडला होता, खूप छान शिवलं होतं. तर त्यांची बहीण आहे ना घरातल्या घरात कपडे शिवतात, तर ते कटोरी वगैरे शिवते, जी माझी स्टुडंट आहे माझ्याकडे शिकायला येते. तर तिची बहीण तिला बोलली का तू शिकून घे प्रिन्स कट, पण खूप छान वाटतं ते ताई खूप छान शिवतात त्यांच्याकडे शिक. तर मग मी ऑफलाईन मला क्लास चालू करायची होती, तर म्हटलं सुरुवात एका स्टुडंटपासून करूया. तर ते ताई तीन वाजता येतात आणि तीन वाजतच आले. तर मग तो ऑफलाईन क्लास पण मला चालू करायचे. तर सध्या मी त्या ताई येतात त्यांना शिकवते. तर आणि जवळपास आता बारा दिवस झाले ते येतात माझ्याकडे आणि पुन्हा त्यांचं झाले शिकून. त्यांना स्टार्टिंगपासून बॉडीचा माप कसं घ्यायचा आणि ब्लाऊजचा माप मेजरमेंट कसं घ्यायचा, त्यावरून पेपर कटिंग कशी करायची, अस्तरची कटिंग कशी करायची, ब्लाऊज कटिंग कसं करायचं, त्यानंतर प्रिन्स कट स्टिच कसं करायचं, पुढून नेक डिझाईन कशी बनवायचं, ते सारं सर्व शिकवलं. स्लीव्स बाही कटिंग हे सर्व मी ए टू झेड पूर्ण टिप्स आणि ट्रिक्स सकट सर्व शिकवलं आहे. आणि आज त्यांचा पूर्ण कोर्स कंप्लीट झाला आहे आणि आजचा त्यांचा शेवटचा दिवस आहे. तर आज त्यांचा एक जो कोर्स मी प्रिन्स कटचा घेतला होता तो कंप्लीट होत आला आहे आणि मग त्यांच्याकडून मी आज फीडबॅकसुद्धा घेणार आहे. तर जसं ते फीडबॅक देतील व्हॉट्सअपद्वारे मी घेणार आहे फीडबॅक, तसं मी ते सुद्धा तुमच्यासोबत शेअर करेन. आणि माझी जी इच्छा आहे का ऑफलाईन क्लास चालू करायची, तर ते सुद्धा मी स्टार्ट करणार आहे. आणि बघू, सध्या घर तर खूप छोटं आहे आणि एक स्टुडंट घेऊन तर मला परवडणार नाही, कमीत कमी दहा बारा जणी तरी पाहिजे. तर आता हे जे ब्लाऊज आहे ते मी शिवून घेते आणि नक्की मला तुम्ही सुद्धा कमेंट्स करून सांगा का जास्त फायदा कशात आहे, ब्लाऊज शिवण्यामध्ये जास्त फायदा आहे की क्लास घेण्यात, कारण की दोन ब्लाऊज दिवसाला शिवून मला क्लाससुद्धा घ्यायचे, तर क्लास घेण्याचा माझा विचार चालू आहे. तर तुम्हाला कसं वाटतं ते नक्की सांगा, मी क्लास चालू करू का आणि त्याचसोबत मग ऑनलाईन क्लाससुद्धा चालू करायचे, तर ते सुद्धा मग कसं काही करू ते सुद्धा तुम्ही मला नक्की सांगा. तर आता मी माझं काम करून घेते, तर आता येतीलच. तर सानूला पण तुमच्याशी बोलायचं आहे. सानू बोल ना, ये.
मम्मी माझी मम्मी हे.
तर संध्याकाळचे आता साडेसहा वाजलेत आणि इथे जर बघितलं ना तिथे माझं हे ब्लाऊज स्टिच करून झाले, हे हात स्लीवून झालेत आणि हा बॅक पार्ट केले, त्याला पान गला केले आणि इथं लेसची डिझाईन आहे. ॲक्च्युली माझ्याकडे आता या कलरची लेस नाही आहे, तर ह्या कलरची लेस उद्या घेऊन येईल, मग तेव्हा बॅक नेक डि डिझाईन करेन. आणि हा पुढचा भाग आहे हा पण शिवून झालेला आहे. तर आता हे जे जॉईन करायचं बाकी आहे ते बॅक नेकची डिझाईन उद्या करून हे उद्या सर्व कंप्लीट करणार. आणि काल मी आणखीन हे दोन ब्लाऊज पण स्टिच केले होते, इथे लावलेत. ते बघा, ह्याला अशी बॅक नेक डिझाईन केलेली आहे. आणि हा एक दुसरा एक ब्लाऊज हा सिम्पल स्टिच केले. तशा प्रकारे हे काल दोन ब्लाऊज मी कंप्लीट केले होते. आणि ज्या या ब्लाऊजची कटिंग केली होती आणि हा एक तुम्हाला दाखवते, ह्या एक ब्लाऊजची त्याचे काल दोन स्टिच आणि दोन कटिंग केले होते. आता इथे जर बघितलं तर इथे सर्व मी कटिंगचं सामान काढून ठेवले. तर आता आधी या कस्टमरची मी कटिंग करून घेणार आहे. तर आता कटिंग करायला बसते आणि आजचा हा व्लॉग मी इथे संपवते. आणि ॲक्च्युली तीन वाजता जे स्टुडंट येणार होते, मी ऑफलाईन क्लास घेते, तर ते क्लासमध्ये स्टुडंट आले होते, त्या ताई आल्या होत्या, तर त्यांची तीन ते पावणे पाच वाजेपर्यंत मी क्लास घेते, कारण की पावणे पाचला पाणी येतं. आणि त्यांचं जे आज होतं आज त्यांना मी सर्व कटिंग दाखवली. बॅक पार्टीला जर हुक लावायची असेल आणि पॅडेड ब्लाऊज लावायचं शिवायचं असेल तर त्याची कटिंग कशी येते ते सर्व दाखवलं आहे आणि उद्या पुन्हा स्टिच करून दाखवणार आहे. तर आता जरी जर कोणाला माझ्याकडे जर ऑफलाईन क्लास करायचे असेल तर नक्की कमेंट्स करून सांगा. मोन्यामध्ये जे कोणी राहणारे असतील तर ते नक्की ऑफलाईन क्लास जॉईन करू शकता. तसं मला इंस्टाग्रामवरती डी एम करा. तर आता हे जे ब्लाऊज आहेत हे मी कटिंग करायला बसते आणि आजचा जो व्लॉग आहे तो मी इथेच संपवते. आणि आजचा हा व्हिडिओ माझा तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट्स करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुमची काळजी घ्या, आनंदात राहा. Bye bye. आणि सानू बघा इथे झोपले, तर ते आत्ता उठली, मग तिला थोडं नाश्ता वगैरे चालू, मग मी माझ्या कामाला लागते. तर चला बाय बाय.